dharmaveerच्या सक्सेस नंतर आता dharmaveer पार्ट टू येतोय. त्यांचे मेकर्स dharmaveer पार्ट टू हा सिनेमा एक ऑगस्टला आपल्या प्रेक्षकांसाठी बॉक्स ऑफिसवर रिलीज करणार आहेत. काल या चित्रपटाचा लॉन्च इव्हेंट झाला, जिकडे बॉबी देओलजी, जी कास्ट आहे पूर्ण आणि जी टीम आहे, प्रोड्युसर्स आहेत या चित्रपटातील, ते सगळे उपस्थित होते आणि एक पोस्टर लॉन्च केला, ज्यामध्ये ज्यामध्ये त्यांनी एक ऑगस्टची तारीख जी आहे ती ऑफिशियली अनाऊन्स केलेली आहे. पार्ट वनच्या सक्सेस नंतर आता पार्ट टू कडून लोकांच्या खूप अपेक्षा आहेत. बजेट वाईज हा फिल्म पुढे जाईल, एक कंटेंट वाईज हा फिल्म पुढे जाईल, अशीच एक आशा सगळ्यांनी लावून ठेवलेली आहे. हा चित्रपट यावेळी फक्त मराठीतच नव्हे तर हिंदीमध्ये सुद्धा रिलीज होणार आहे. पोस्टर जबरदस्त दिसतोय, प्रसाद ओकचा सेम ॲटिट्यूड, सेम अंदाज आपल्याला पोस्टर मधून दिसतोय. आणि जेव्हा तो पोस्टर बघितला ना, माझ्या मनात तोच बीजीएम टाण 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 टाण, तो बीजीएम जो आहे ना माझ्या मनात परत वाजू लागला, तो अंदाज परत दिसू लागला आणि खूप एक्सपेक्टेशन या फिल्मकडून माझ्या आहे. मी चित्रपटाचं पोस्टर बघितलं, त्याच्या खालचे कमेंट वाचले, त्या फिल्मबद्दल थोडंसं नेगेटिव्हिटी पण लोकांच्या मनात आहे असं कळतंय. कारण जे पॉलिटिक्समध्ये जे घडलंय त्यानंतर जे झालंय त्यामुळे लोकांच्या मनात थोडासा राग सुद्धा आहे. काही लोकांना एक प्रमोशनल चित्रपट वाटतोय एखाद्या you know एखाद्या गटातला, की त्यांनी हा एक प्रमोशन, स्वतःचं प्रमोशन करण्यासाठी हा चित्रपट काढतायत, तसाही लोकांना वाटतंय. पण मी फक्त एवढंच सांगेन की आपण पॉलिटिक्स आणि या गोष्टींना आर्ट पासून थोडंसं वेगळं ठेवूया आणि ह्या फिल्मला एक फिल्म सारखं बघूया. मराठी फिल्ममध्ये एवढा मोठा बजेट, एवढा मोठा स्केल येतोय, एक चांगला चित्रपट बनतोय, त्याला आपण सपोर्ट करूया, एवढीच माझी विनंती आहे. पण फिल्ममध्ये खरंच काहीतरी असं पॉलिटिकल खटकण्यासारखं असेल तर लोकांनी खरंच त्याच्यावर आवाज उचललाच पाहिजे असं मला वाटतं. पण फिल्म बघण्याच्या आधी फिल्मबद्दल नेगेटिव्हिटी न पसरवणं आणि फक्त एक फिल्मला सपोर्ट करणं, मराठी चित्रपटाला सपोर्ट करणं, अशी जी कळकळीची विनंती मी लोकांना करतो. बाकी फिल्म रिलीज झाल्यावर कळेलच की त्याच्यात पॉलिटिकल अजेंडा आहे की नाही, आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की हा चित्रपट तुम्हाला बघायचा आहे की नाही बघायचा आहे. पण फिल्मच्या आधी नेगेटिव्हिटी नसेल तर चांगलं होईल, कारण मराठी चित्रपट ग्रो होईल, मराठी सिनेमा ग्रो होईल, आपण अशी आशा करू. आणि thanks for watching this video. असेच जर मराठी व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असतील यार, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, सबस्क्राईब करा, तर मग मी मराठी व्हिडिओज बनवेन. कारण मराठी चित्रपटातील व्हिडिओजला खूप कमी व्ह्यूज येतात आणि त्यामुळे मराठी सिनेमांवरचे व्हिडिओ बनवण्याचे म्हणजे वाटत नाही की आपण मराठी सिनेमाचे व्हिडिओ बनवावे, कारण इतके कमी व्ह्यूज असतात की मोटिवेशनच पूर्ण डाऊन होतं. तर जरूर सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आणि आपण अजून मराठीत व्हिडिओ बनवू. तर thanks for watching this video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.